समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्य जीवनात ज्यांना संसार जास्त आवडतो ते अधिक पापी असतात, तर पुण्यवंताला अनेक वेळा परमेश्वर जास्त आवडतो. संसार चांगला असला तर तो अनेक वेळा रडवतो, असे मत अकलूज येथील प्रसिद्ध कीर्तनकार सुरेश सूळ यांनी व्यक्त केलं आहे. खडाव तालुक्यातील नायकाचीवाडी येथील दिवंगत अंगणवाडी सेविका सौ रंजना जनार्दन जाधव यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण सूळ म्हणाले, नामस्मरणामुळे संतांचे जीवन पवित्र होते. जपामुळे शत्रू कमी होतात, वाईट स्वप्ने पडत नाही, कर्ज कमी होते. मनुष्याला पडलेली स्वप्ने परमार्थाची उंची ठरवतात. साधकाचा देह नाही तर कुळ ही पवित्र होते. देशी गाय आणि गुळ बुद्धी सामर्थ्य वाढीसाठी उपयुक्त आहे. घोडा, हरिण या प्राण्यांचे शास्त्रीय आणि अध्यात्मात मोठं महत्त्व आहे. गाय, घोडा, नदी हे पवित्र असलं तरी त्यांना मर्यादा आहेत, पण संतांच्या पावित्र्याला मर्यादा नाही. जगात ज्ञानी संत सर्वात पवित्र आहे. साठीनंतर माणसानं तृप्त जीवन जगावं. इंद्रियांचे चोचले अधिक पुरवू नयेत. माणसाचं वय वाढेल तशा अपेक्षा कमी होणं गरजेचं आहे. जीवनात मिळेल ते सुख मानावं. आई वडील न आवडणं हे पापाचं लक्षण आहे. त्यामुळे मुलांनी आई वडील जिवंत असेपर्यंत त्यांच्यावर मनापासून प्रेम करावे. वृद्धपणी त्यांची चांगली देखभाल, सेवा करावी. मनुष्याच्या जीवनात मृत्यू हे अंतिम सत्य आहे, पण मृत्यूनंतर मुलांनी त्यांचा श्राद्ध आणि इतर विधी श्रद्धापूर्वक कराव्यात. या दिवशी भजन कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानदान तसेच अन्नदान करावे असं आवाहनही यावेळी त्यांनी केलंय. उमेश माळी मायणी, लक्ष्मण सुतार पळशी यांनी गायनाची तर चंद्रकांत गिरी वाठार यांनी पखवाज वादनाची साथ दिली. शिक्षक बँकेचे संचालक नवनाथ जाधव यांनी सूत्रसंचालन केले. जे डी जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमास शिक्षक संघाचे सरचिटणीस कृष्णात फडतरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, विष्णुपंत जाधव, साहेबराव जाधव, तानाजीराव जाधव, भरत जाधव, ब्रह्मदेव जाधव, भीमराव जाधव, दिनकर जाधव, धनाजी जाधव, कृष्णात जाधव, मिलिंद प्रतिभा फडतरे, स्वाती गाडगे आदींसह शेकडो ग्रामस्थ, पाहुणे मंडळी उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, नायकाचीवाडी.
नाही. पाठीमागं असणाऱ्या माणसांना त्यांच्याकरिता काही कर्म करावं लागतं. त्यामध्ये अंत्यविधी, तिसरा, दहावा, बारावा, तेरावा, मासिक आणि असं बाराव्या महिन्याला येतं ते श्राद्ध. यत श्रद्धया क्रियते तत् श्राद्धम. जे श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध म्हटलं जातं. कलियुगानं श्रद्धेचं श्राद्ध घातलं या, बरं का. कलियुगात श्रद्धा राहिलेली नाही, पण श्रद्धेनं केलं जातं त्याला श्राद्ध म्हटलं जातं, नाही का. आज इथं आल्यानंतर ज्यांचं श्राद्ध आहे ना ते वैकुंठवासी श्रद्धेया रंजनाजी जनार्दन जाधव, सेवा निवृत्त सेविका अंगणवाडी. आदरणीय जाधव सरांना आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबानं ही श्राद्धाची सेवा या ठिकाणी अतिशय आदरानं, श्रद्धेनं, आपुलकीनं परमात्मचरणी रुजू केलेली आहे. सज्जन हो, त्या वैकुंठवासी श्रद्धेया रंजनाजी जनार्दन जाधव, सेवानिवृत्त अंगणवाडीच्या सेविका, त्यांचे पतिराज या ठिकाणी बसलेले आहेत, आदरणीय जनार्दनजी दत्तू जाधव सर. त्यांना एक चिरंजीव आहे, मिलिंदजी जनार्दन जाधव, आणि दोन मुली आहेत, प्रतिभाजी संजय फडतरे आणि स्वातीजी जीवन घाडगे. दोघी सुद्धा प्राथमिक शिक्षक आहेत. अतिशय अतिशय अभ्यासू, बुद्धिवादी, पुस्तकावर, विद्यार्थ्यांवर प्रेम करणारं हे जाधव कुटुंब आहे. श्रद्धेया रंजनाजी जाधव या आईसाहेबांचं मागच्या वर्षी या दिवशी देवाघरी जाणं घडलं. सज्जन हो, ज्या मृत्यू लोकामध्ये आपण जन्माला आलोय ना, त्या मृत्यू लोकाचा हा एक अलिखित नियम आहे. या मृत्यू लोकामध्ये कोणालाच शरीरासह चिरंजीव होता आलेलं नाही. शरीरासह चिरंजीव होता येत नाही. त्याचं कारण आहे, या लोकाचं नावच मृत्यूलोक आहे.
सॉरी रंजना जनार्दन जाधव यांचं आज प्रथम पुण्यस्मरण आहे. ही प्रथम पुण्यस्मरणाची सेवा हरिभक्त पारायण सुरेश महाराज सूळ यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडलेली आहे. महाराजांनी हे संपूर्ण मानवी जीवन आणि या मानवी जीवनामध्ये आपण जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंत असणारा हा कालावधी, यामध्ये आपण काय केलं पाहिजे, वयाच्या कोणत्या टप्प्यावरती आपण आपल्यामध्ये बदल केले पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं हे मानवी जीवन सार्थकी लावलं पाहिजे. अत्यंत शांत संयमी आणि समजेल अशा भाषेमध्ये खूप बोधपर असं हे कीर्तन, कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी महाराजांनी संपन्न केलेली आहे. खरोखरच आजचं जे श्राद्ध आहे, प्रार्थना श्राद्ध, या संदर्भानेही महाराजांनी खूप चांगलं विवेचन केलेलं आहे. रंजना जनार्दन जाधव यांनी अंगणवाडी सेविका म्हणून खूप प्रामाणिकपणे सेवा बजावलेली आहे. त्याचप्रमाणे जनार्दन जाधव सर अण्णा यांनी सुद्धा साखरवाडी या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. या ठिकाणी हायस्कूलवरती खूप चांगल्या प्रकारे त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलेलं आहे. आणि या
सुरेश महाराज सूळ या ठिकाणी आले. आजचं जे कीर्तन आहे हे इतर कीर्तनापेक्षा जरा वेगळं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. इतर वेळचं जे कीर्तन असतं त्या कीर्तनामध्ये हसणं, आनंद वेगळे, परंतु या ठिकाणी आपल्याला महाराजांनी चिंतन करायला सांगितलेलं आहे. आपल्याला उर्वरित आयुष्यामध्ये सावध करण्याचा इशारा महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणि हाच बोध घेऊन आपण सर्वांनी उर्वरित आयुष्यामध्ये परमेश्वराचं चिंतन करून आपलं जीवन सार्थकी करावं अशा प्रकारचा एक गोड संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि हा संदेश आपण बरोबर घेऊन जावा आणि त्यातून आपलं आयुष्य सुखी आणि समृद्ध बनण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची आपल्या सर्वांना ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि याच्यानंतर आपण सर्वांनी जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आपल्याला नम्र विनंती आहे. कृपया.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.